रोज रोज तीच साबुदाणा खिचडी आणि बटाट्याची भाजी जर खाऊन तुम्हाला कंटाळा आली असेल तर आपली ही एकादशी स्पेशल अशी म्हणजे उपवासाची कुरकुरीत आपली ही भजी असणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय किती कुरकुरीत झाली आणि त्यासोबत मस्त गोड दही, मिरची आणि लिंबू घेतलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी पाहायची असेल तर माझा हा व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. तर आपल्याला उपवासाला नेहमी पडलेला प्रश्न, आज काय बनवायचा उपवासाचा पदार्थ? नेहमी नेहमी तीच तीच साबुदाणा खिचडी किंवा बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला तर आपल्याला काहीतरी असं वेगळं ट्राय करायचं असतं. तर मी पण आज तुम्हाला वेगळी डिश दाखवणार आहे. मस्त पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या पावसाळ्यात असं जर हा पदार्थ मिळाला तर खूपच म्हणजे भारी वाटेल. तर इथे आपण मस्तपैकी ना उपवासाची भजी बघणार आहोत. तर आता इथे बघा, मी इथे भगर घेतलेली आहे. आपण भगरीपासूनच मस्त उपवासाची अशी खमंग कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला भगर लागणार आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला पटकन सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम काय करायचं आपल्याला, आपली ही जी भगर आहे म्हणजे काही जण काही ठिकाणी वरई सुद्धा बोलतात, ही आपल्याला मस्त अशी थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला ह्याची बारीक असं पीठ करून घ्यायचं आहे. तर आता आपण पाच मिनिटं, अगदी जास्त नाही आपल्याला भाजायचं, थोडंसंच आपण भाजून घेणार आहोत ही, म्हणजे जेणेकरून आपलं पीठ मस्त होईल असं बारीक. तर आता आपण ही थोडं भाजून घेऊया. हे पहा, आपली आता भगर छान मस्त अशी थोडीशी भाजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही भगर थंड झाली का आपल्याला मिक्सरमधून याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर आता आपण थंड व्हायची वाट पाहूया. आता हे पहा, आपण मिक्सरमध्ये आता थंड केले आपण आपली भगर वरई. आता मिक्सरमधनं आपण याचं छान असं पीठ करून घेऊ. आता तुम्हाला जर बाहेर तुमच्या दुकानात समजा जर तुम्हाला पीठ मिळत असेल भगरीचं तर तुम्ही तेही वापरून करू शकता. तर आता आपण हे मिक्सरमधनं वाटून घेऊया. आता हे पहा, आपलं असं पीठ छान करून झालंय. आता या भजीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. इथे मी भाजलेलं दाण्याचं कूट घेतलंय, जिरे घेतलंय. आपल्याला फक्त एखाद चमचा थोडंसं दही लागणार आहे, ज्याच्याकडून आपली भजी बाहेरून तर कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असणार आहे. आणि इथं किसलेलं मी आलं घेतलंय आणि हिरवी मिरची घेतली बारीक चिरलेली. चला तर मग आपण आपले भजी बनवायला सुरुवात करूया. आता आपण या भजीसाठी काय काय साहित्य लागणार ते पाहिलं, पण आता ह्या भजीत आपण आणखीन दोन गोष्टी घालणार आहोत ते सुद्धा पाहूया. तर इथे मी चार ते पाच तास भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे आणि इथे मी बटाटा एक मोठा बटाटा घेतला आहे, तो बारीक किसून घेतला आहे आणि त्याला दोन ते तीन वेळा मी पाण्यात व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर ह्या तीन साहित्यापासून आपण ती भजी बनवणार आहोत. तर चला आता आपण आपलं पीठ बनवूया. आता सर्वात प्रथम आपण काय करू, आपलं भगरीचं पीठ घेऊया, त्यानंतर बटाट्याचा किस घालूया, त्यानंतर जो साबुदाणा भिजवला होता तो घालूया, दही घालते. तर दह्यामुळे मस्त आतून अगदी मऊसूत होणार आहे. आणि सेंधव मीठ घालूया आपण. त्यानंतर जिरं घालूया, हिरवी मिरची घालते, बारीक किसलेलं आलं घालते. आता तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर किंवा कढीपत्ता चालत असेल तर तुम्ही तोही घालू शकता. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. पाण्याची गरज लागल्यास तर आपण पाण्याचा सुद्धा वापर करणार आहोत. तर आता हे सर्व आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर आपण व्यवस्थित एकजीव करत आहोत. आता इथे मला पाण्याचा अजिबात वापर नाही लागलेला आहे, कारण आपण जो बटाटा घेतला होता त्याच्यात सुद्धा पाण्याचा अंश होता, त्यासाठी मी इथे अजिबात मला पाण्याचा वापर नाही केलेला. तुम्हाला जर गरज लागल्यास तुम्ही करू शकता. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित कन्सिस्टन्सी झालेली आहे, हे पहा. आता आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपण तळायला घेऊया आपली भजी. दाण्याचं कूट माझं राहून गेलं होतं, तर ते मी पहिला दाण्याचं कूट घालते थोडंसं, तेही मिक्स करून घेऊया. आता आपलं झालं हे सर्व मिक्स करून. आता आपण भजी तळायला घेऊया. आता इथे आपलं तेल व्यवस्थित तापलंय. आता आपण एक एक आपली भजी सोडूया. गॅसची फ्लेम एकदम फास्ट पण नाही ठेवायची, मीडियम फ्लेमवरतीच व्यवस्थित तळून घ्यायचं आपल्याला. एका साईडनं व्यवस्थित झाल्यावरती आपण पलटी करून घेणार आहोत. आता आपला तुम्ही पाहू शकता एका साईडनं झालेलं आहे. आता आपण पलटी करून घेऊया. मस्त सुरेख रंग आलाय, तुम्ही पाहू शकताय. बटाट्याचा किस पण घातलाय त्याच्यात, अगदी मस्त साबुदाणा पण घातलाय, खूपच भारी लागणार आहे. म्हणजे सगळ्याचाच आस्वाद भेटणार आहे आपल्याला याच्यात. तर व्यवस्थित आता दोन्ही साईडनं आपण गोल्डन फ्राय करून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता मस्त सर्व बाजूने गोल्डन रंगावरती झाले. तर आता आपण काढून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असणार तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे पहा आता आपली झाले मस्त. आता मी काढून घेते. आणि आता अशा प्रकारे मी सर्व भज्या तळून घेणार आहे. आता हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली मस्त उपवासाची अशी कुरकुरीत भजी तयार झाले. तर तुम्हाला मी दाखवते किती कुरकुरीत झाले, तुम्हाला आवाजावरूनच समजत असेल. आणि मस्त ही भजी गोड दह्याबरोबर खायची आणि त्याच्यासोबत मिरची मस्त तेलातली अफलातून आपला उपवास होणार आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.